Hello guys, welcome back to our channel. तर आज आमच्या घरात बोर स्नान आहे. बोर स्नान काय म्हणतात ते, माझ्या बहिणीच्या बाळाचं. ते बघा, साईडला सगळी तयारी चालू आहे आणि हा बोंगळा इकडं झोपलाय. माझा आवाजात एकदम नॉर्मल असं डिफरंट येत असेल तुम्हाला, कारण का आम्ही आजारी होते आणि आवाज पूर्ण गेला होता. मग काय ते आता मिठाचं पाण्याच्या गुळण्या करून करून थोडा आवाज आणला. तर काय नाही, आता बघू आपण. इथं तयारी चालली आहे, मी तुम्हाला तयारी दाखवते. मग आता सगळेजण येतील, त्याला आवरल, त्याची मम्मी वगैरे, आम्ही सगळेजण रेडी होईल. आणि मग आता हे आवाज जे होतो तुम्हाला याच्या गाण्याचा आहे. तर बघू, सगळेजण आल्यावरती अजून कंटिन्यू करू. हा ब्लॉग आपला केवढा असेल केवढा, I don't know, जेवढा राहील तेवढा राहील. चला, let's go, let's गोच म्हणते. गाईज, अजून चालूच आहे काम. 8 वाजले तरी बघा किती छान आहे, छोटे छोटे असे. आता एवढं झालेलं आहे अर्ध. माझा आवाज वेगळा थोडासा येईल, इग्नोर करा. त्याचा आवाज बसलाय माझा, तरी आता नीट झाला. पाणी, गरम पाणी पिऊन पिऊन. आणि हे बघा जसं बोर <laughs> आहे. शुक शुक, काय पण नाही बोलायचं. माझ्या बहिणीने सगळं घर पुसून घेतलंय बघा. बघू देव ओक. तिकडं मम्मी स्वयंपाक करते. किती घाण होऊन आलाय खालनं. मी इथं भात केला, इकडं मम्मीने चपात्या केल्या. झाला स्वयंपाक, भात चपाती खाणार आहे सगळेजण. चला आता बघू, जेवढा ब्लॉग होईल तेवढा होईल गाईज. बघा तुम्ही, ह्याला चिव चिव चिमणी लय आवडते भोंगळ्याला. ते कपडे चेंज करायला लावलं. ए, बघू माग फिर, छान दिसते. त्याला ते बॉल, थांब ग. गाईज, आमच्या ब्रोडला आम्ही तिथं बंद केलंय.
करू बा त्या पाटावर.
दादा. ए, ए.
हा, खाली बसव की.
तो हसतोय. दादी.
हा, हा. नको देऊ.
त्याच्या अंगातलं सगळं काढ आधी.
ए, बायकांना खायला दे. ए, थांब ना, ते बायकांना बसायला बाई.
या, या.
ए, माणसं पैसे यायचं का अजून लय थोडं थोडं टाका.
अगं, हसतोय, टाकता बसावा. हा, हा, टाक.
कसं टाकायचं?
या.
बस का?
ए, वाटीच्या टाका की तुम्ही पण.
ए, तुम्ही बसा जाऊ रे, मी लगेच डबा देऊन फक्त.
हाय डोळा. हाय डोळा. त्यातलं चॉकलेट आहे का गुडी?
ए, फोटो काढ की रे.
लेकरांचं काय?
अयो, कसं बसवलंय. अगं, नको ग. मग बसलाय कसं?
अगं, बसलाय कसा? उठून बाय बसलाय कसा? ए, फुल काढून या व्हिडिओ.
पडलं. ए.
बरोबर हातात आलतं ते.
हो का?
काय?
एवढा थोडी.
अगं रे का.
हात घ्या. खाली बस. ए दादा.
हळवा घ्यायला येतं ना.
आधीच ओंकारच्या पायापाशी.
मग एड वेड आली का कसलाय? अगं त्याच्या अंगावरती टाकल्यावर लय हसत.
ओ या की. ओ नानी.
सर मधना सरक ग.
म्हणलं हेच फुग्यावरती घेऊन जाते आम्ही केक काप.
हा. घेऊन जा पा, फेकण्यातच जाईल.
हे दुसऱ्या बी कलरचे.
ऐक की. हात येतोय मध्ये तुझ्या.
खाली घे ना.
कोण एडिट करणार आहे? बघू का बाई, कॉल प्लीज.
बाई घांगाळत तिकडे.
सहाशे नाही काय? हा बरोबर.
काय झालं? दोरी बांधली. पोरगं खाल्लं काय लागलंय? ए, द्या की वाटी भरून.
आग आग आग.
बस करा की.
थांब नाही काय हाताने कर.
ए, बास, ए, बास ग, बास.
केवढा धूळ पडला तिकडच बघते. अरे अरे अरे, लय बेकार झाला. घ्या साईडला, साईडला गेले, बेकार झाला. शिमुड शिमुड. अनुष्का, त्याच्यामध्ये पैसे पण होते, पैसे त्याच्यामध्ये पैसे पण होते. या भिकारी पैसे घ्यायला हो हो.
10 रुपये चिल्लर आहे, 10 रुपयाचा. अॅनिव्हर्सरी आहे माझ्या आत्याची. काय करणार आहे? काय पाचती? ए ए, बियर पाजायली अनुष्का, बियर पाजायली. हा. बापरे.
साधे कपडे आण ना त्याला.
तर मी जेवतीये, दाजी सगळं काढतात ते. मम्मी वरती गेली. ते माझ्या आत्याचं हे होतं ना आज, काय त्याला बोलतात, ॲनिव्हर्सरी. सो तर गाईज, मी कालचा ब्लॉग एंडच नाही केला, आज एंड करते. तर काल आमच्या बाळाचं पूर्ण बोरस्नान वगैरे सगळं झालं, तुम्ही बघितलं असेल. आणि आता म्हणजे दुसऱ्या दिवशी मी ब्लॉग एंड करते. तुझ्या जुलफे देवेनीने आमच्या ते हेअर काय कलर रोलर लावला होता गाईज. तेव्हापासून तिची ते फ्लिक्स महाग नाही जाते, पुढंच राहिलं ते. तर काय नाही, हा आपला ब्लॉग झाला. कसा वाटला कमेंट करून सांगा अँड भरपूर प्रेम द्या, सबस्क्राईब करा चॅनलला.